मित्रांनो, Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता सर्व लाडक्या बहिणींना लागून आहे. परंतु निवडणुकीमुळे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. निवडणूक नगरपालिकेची निवडणूक सध्या चालू आहे. दोन तारखेला नगरपालिकेचे मतदान महाराष्ट्रामध्ये होणार असून तीन तारखेला त्याचा निकाल लागणार आहे आणि यानंतरच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर गेल्यानंतर तो पुढच्या महिन्यात दिल्या जाण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिन्यात नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. जर डिसेंबर महिन्यात पैसे दिले तर दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र येणार का, असा प्रश्न लाडकी बहिणीच्या वतीने विचारला जात आहे. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आतापर्यंत समोर आलेली नाही, परंतु निवडणुकीनंतर मतदान झाल्यानंतर नक्कीच लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करण्याची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. एकतीस डिसेंबरपूर्वी के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ पुढे चालू राहणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी डिसेंबर एकतीस डिसेंबरपूर्वी के वाय सी करून घ्यावी असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.